Hello everyone, welcome back to this video. तर फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये देखील आपण रोजच्या बोलण्यातील मराठी वाक्यांचे इंग्रजीमध्ये ट्रान्सलेशन करणार आहोत आणि हे ट्रान्सलेशन आपण त्या मराठी वाक्याचा काळ ओळखून आणि नंतर मग इंग्रजीत त्या मराठी वाक्याचे इंग्रजीमध्ये रचना कशी असणार आहे त्या रचनेनुसार मग नंतरच आपण त्या मराठी वाक्याचे इंग्रजीमध्ये ट्रान्सलेशन करणार आहोत. त्याचप्रमाणे या व्हिडिओच्या शेवटी मी अशाच प्रकारचं एक वाक्य तुम्हाला इंग्रजीमध्ये ट्रान्सलेशन करायला देणार आहे. तुम्ही जर हा व्हिडिओ संपूर्णपणे पाहिला तर तुम्हाला त्याचे रूपांतर हे सहजरित्या इंग्रजीमध्ये करता येईल. तेव्हा तुम्ही संपूर्ण व्हिडिओ स्किप न करता नक्की बघा आणि जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करा. तर आता इथे बघा, मी हे इथं फर्स्ट सेंटेन्स लिहिलेलं आहे, मी एक महिन्याच्या रजेवर आहे. सर्वात आधी आपण जेव्हा एखाद्या मराठी वाक्याचं इंग्रजीमध्ये ट्रान्सलेशन करतो तेव्हा आपण त्या वाक्याचा काळ बघतो. म्हणजेच हे जे मराठी वाक्य आहे त्यातला काळ ओळखायचा. आता काळ कशावरून ओळखला जातो तर त्या वाक्याच्या क्रियापदावरून. मराठी वाक्यातील हा शेवटचा शब्द म्हणजेच हे क्रियापद. मग आता आहे हा जो शब्द आहे त्यावरून आपल्याला कळते की हे जे वाक्य आहे ते वर्तमान काळातलं आहे. आणि आणखी एक महत्त्वाची गोष्ट की इथे एक स्टेटमेंट केलेलं आहे, एक सिम्पल सेंटेन्स आहे. ह्या वाक्यामध्ये कर्त्याकडून, हा जो कर्ता आहे या कर्त्याकडून एखादी क्रिया केली जात आहे असं सांगितलेलं नाही. फक्त सांगितलेलं आहे की मी एक महिन्याच्या रजेवर आहे किंवा मी आंबा खातो, मी गावाला जातो. म्हणजेच ह्या मीकडून, ह्या कर्त्याकडून क्रिया झालेली आहे, म्हणजे ते टेन्समधलं वाक्य असतं. पण ह्या वाक्यामध्ये काय सांगितलेलं आहे फक्त की मी एक महिन्याच्या रजेवर आहे, म्हणजेच एक सिम्पल सेंटेन्स आहे. कर्त्याकडून एखादी क्रिया केली गेलेली आहे असं या वाक्यामध्ये सांगितलं गेलेलं नाही आहे. म्हणजेच हे वाक्य एक सिम्पल सेंटेन्स आहे, प्रेझेंट कॅटेगरीमधलं असं याला म्हटलं जाते. अशा प्रकारचे वाक्य आपण बऱ्याच वेळेला दैनंदिन जीवनामध्ये बोलत असतो आणि अशाच प्रकारचे सेंटेन्स मग मी खालीसुद्धा घेतलेली आहेत. आता बघा, मग अशा वाक्यांचं स्ट्रक्चर कसं असते ते आधी आपण सर्वात आधी लिहून घेऊया. आता हे वर्तमान प्रेझेंट कॅटेगरीतलं वाक्य आहे, मग याचं स्ट्रक्चर कसं येणार आहे तर सर्वात आधी तर आपण घेत असतो सब्जेक्ट. सब्जेक्ट म्हणजे त्याला आपण मराठीमध्ये कर्ता म्हणत असतो. त्यानंतर आपल्याला घ्यायचं असते आहे या क्रियापदासाठी वर्तमान काळातला सहाय्यकारी क्रियापद एम किंवा इज किंवा आर. त्यानंतर सर्वात शेवटी घेतलं जाते ऑब्जेक्ट. बघा, अशा प्रकारे मग ह्या वाक्याची इथे रचना येणार आहे. मग आता इथे सब्जेक्ट म्हणजेच कर्ता कोणता आहे, मी. मग मीसाठी आपण काय वापरतो इंग्रजीमध्ये आय. त्यानंतर आय नंतर आपण वर्तमान काळामध्ये एम हे सहाय्यकारी क्रियापद वापरतो. आय नंतर काय वापरतो नेहमी M, I am. त्यानंतर आता आपल्याला ह्या वाक्यातला ऑब्जेक्टिव्ह पार्ट घ्यायचा आहे, म्हणजेच मी आहे तर राहिलेलं काय आहे? एक महिन्याच्या रजेवर, हा ऑब्जेक्टिव्ह पार्ट. मग आता इथे आपण याच्यानंतर लिहिणार आहोत, यासाठी इंग्रजी शब्द काय वापरला जातो? रजेवर, लिव्ह. लिव्ह म्हणजेच रजा. मग त्यासाठी रजेवर असं दिलेलं आहे इथे, म्हणून आपण इथे घेणार आहोत I am on leave. मी रजेवर आहे आणि एक महिन्याच्या, किती दिवसांच्या? एक महिन्याच्या, म्हणून आपण इथे काय घेणार आहोत? For a month. बघा, अशा प्रकारे मग हे वाक्य इंग्रजीत ट्रान्सलेट झालेलं आहे. I am on leave for a month. मी एक महिन्याच्या रजेवर आहे. आता इथे एक महिन्याच्या ऐवजी तुम्ही पंधरा दिवसांच्या रजेवर आहे असं जर म्हणायचं असलं तर I am on leave for fifteen days, पंधरा दिवस. फक्त इथे मंथऐवजी फिफ्टीन डेज असं तुम्हाला करावं लागेल. आता नेक्स्ट बघा, काल त्याचा अपघात झाला. बघा आता हे जे वाक्य आहे ते तुम्हाला लगेच कळलं असेल, इथे काल दिलेलं आहे म्हणजेच हे भूतकाळातलं वाक्य आहे. भूतकाळातलं वाक्य आहे पण मग टेन्समधलं वाक्य नाही, हे एक सिम्पल सेंटेन्स आहे, पास्ट कॅटेगरीमधलं, हे लक्षात ठेवायचं. काल त्याचा अपघात झाला. मग आता झाला म्हणजेच होऊन गेलेला आहे. मग अशा वेळेला ह्या वाक्याची रचना कशी येणार आहे ते सर्वात आधी आपण बघा. आता इथे सर्वात आधी आपण त्याची रचना लिहिणार आहोत. सर्वात आधी तर काय येणार आहे? सब्जेक्ट. त्यानंतर आपण घेणार आहोत हॅड, हे सहाय्यकारी क्रियापद. त्यानंतर सर्वात शेवटी घेतला ते ऑब्जेक्ट, म्हणजेच त्याला आपण म्हणतो कर्म. अशा प्रकारे या वाक्याची इंग्रजीमध्ये रचना येणार आहे. आता सब्जेक्ट घेणार आहोत आपण, त्याचा साठी ही, नंतर घ्यायचं आहे हॅड, he had. नंतर ऑब्जेक्टिव्ह पार्ट काय आहे? अपघात झाला, काल अपघात झाला असं दिलेलं आहे, म्हणजेच he had an accident. अपघातसाठी आपण काय शब्द वापरतो? ॲक्सिडंट. आणि केव्हा झालेला आहे तर काल, म्हणून आपण इथे सर्वात शेवटी काय लिहिणार आहोत? येस्टरडे. बघा अशा प्रकारे मग हे वाक्य इंग्रजीमध्ये इथे ट्रान्सलेट झालेलं आहे. He had an accident yesterday. काल त्याचा अपघात झाला. आता नेक्स्ट बघा, माझे नशीबच खराब आहे. बघा बऱ्याच वेळेला हे वाक्य बऱ्याच लोकांच्या तोंडून येत असते, पण असं म्हणायला नको, पण तरी पण बोलत असतात. मग आता हे वाक्य इंग्रजीत कसं येईल ते आपण बघून घेऊया. आता हे जे वाक्य आहे ते तुम्हाला इथे कळेलच की इथे आहे हे क्रियापद आलेलं आहे, म्हणजेच हे सुद्धा प्रेझेंट कॅटेगरीतलंच वाक्य आहे आणि सिम्पल सेंटेन्स आहे, माझे नशीबच खराब आहे. मग आता याची रचना कशी येणार आहे ते आपण बघून घेऊ. सर्वात आधी तर सब्जेक्ट म्हणजेच कर्ताच येणार आहे. त्यानंतर एखादी गोष्ट एखाद्याकडे असणे, म्हणजे इथे माझे नशीब म्हटलेलं आहे, म्हणून आपण इथे आहेसाठी ह्याचा वापर करणार आहोत आणि सर्वात शेवटी मग येणार आहे ऑब्जेक्ट. बघा अशा प्रकारे हे वाक्य जे आहे त्याची रचना इंग्रजीत अशी येणार आहे. त्यानंतर आता सब्जेक्ट माझे, त्यासाठी आपण घेणार आहोत आय. त्यानंतर आपल्याला घ्यायचं आहे हॅव. नंतर ऑब्जेक्टिव्ह पार्ट काय आहे? नशीबच खराब, म्हणजेच तर नशीबसाठी आपण लक हा शब्द वापरतो आणि खराब म्हणजेच वाईट या अर्थाने इथे लिहिलेला आहे वाईट, म्हणजेच बॅड हा शब्द आपण त्यासाठी वापरणार आहोत. म्हणजेच इथे काय येणार आहे? I have a bad luck. Bad luck म्हणजेच काय? वाईट नशीब, खराब या अर्थाने आपण इथे बॅड हा शब्द इथे वापरलेला आहे. I have a bad luck म्हणजे माझे नशीबच खराब आहे. अशा प्रकारे मग हे वाक्य इथे इंग्रजीत ट्रान्सलेट झालेलं आहे. आता नेक्स्ट बघा, तुझ्या घरात कोण कोण आहेत? बघा आता हा जो प्रश्न आहे तो प्रश्नसुद्धा कोणत्या काळातला आहे? आहेत म्हणजेच हा सुद्धा प्रेझेंट कॅटेगरीमधला प्रश्न आहे. आणि इथे प्रश्नार्थक शब्द आलेला आहे कोण कोण, म्हणजेच कोण हा प्रश्नार्थक शब्द आलेला आहे, त्यामुळे हा डब्ल्यू एच टाईपचा प्रश्न आहे. मग आता ह्या प्रश्नाची रचना इंग्रजीत कशी येणार आहे ते सर्वात आधी आपण लिहून घेऊ. आता इथे प्रश्नार्थक शब्द आलेला आहे म्हणजे सर्वात आधी आपल्याला काय घ्यावं लागणार आहे प्रश्न विचारताना? प्रश्नार्थक शब्द म्हणून मी इथे लिहिलेला आहे डब्ल्यू एच वर्ड. त्यानंतर आपल्याला घ्यावं लागणार आहे एम किंवा इज किंवा आर यापैकी योग्य ते सहाय्यकारी क्रियापद. त्यानंतर आपण घेत असतो सब्जेक्ट म्हणजेच कर्ता. त्यानंतर सर्वात शेवटी आपण घेत असतो ऑब्जेक्ट, ऑब्जेक्ट आणि सर्वात शेवटी मग क्वेश्चन मार्क. बघा अशा प्रकारे ह्या वाक्याची इथे रचना येणार आहे. आता डब्ल्यू एच वर्ड कोण आहे? डब्ल्यू एच वर्ड कोणता आहे? कोण कोण. आता कोणसाठी आपण काय वापरतो? हू. हू हा शब्द वापरतो, हू म्हणजे कोण. आता इथे कोण कोण आलेला आहे, दोन वेळा आले, अशा वेळेस आपण काय वापरायचं? हू ऑल. कोण कोण? हू ऑल. आता इथे काय काय असं जर असलं तर what all अशा प्रकारे हे वापरायचं असतं. मग इथे कोण कोण आलेलं आहे आणि इथे ऑल सर्वजण म्हणून प्लुरल आलेलं आहे, म्हणून आपण सहाय्यकारी क्रियापद इथे वापरणार आहोत आर. हू ऑल आर. नंतर आपल्याला काय घ्यायचं आहे? हू ऑल म्हणजे कोण कोण आहेत, कुठे, तर तुझ्या घरात, म्हणून आपण तुझ्यासाठी वापरतो हू ऑल. बघा आता इथे काय आहे? हू ऑल आर म्हणजेच कोण कोण आहेत, कुठे, तर तुझ्या घरात. मग तुझ्या घरात यासाठी आपण काय वापरतो? घरात म्हणजेच घरामध्ये, म्हणून आपण इथे घेणार आहोत इन your. बघा आता इथे तुझ्या घरामध्ये म्हणून आपण इथे घेतलेलं आहे इन your house. तुझ्या घरात किंवा तुझ्या घरामध्ये या अर्थाने आपण इथे घेतलं आहे इन your house आणि शेवटी द्यायचं आहे क्वेश्चन. बघा अशा प्रकारे हा प्रश्न इथे तयार झाला आहे. Who all are in your house, तुझ्या घरात कोण कोण आहेत, अशा प्रकारचा प्रश्न आपण बऱ्याच वेळेला विचारत असतो. आता नेक्स्ट बघा, या वस्तूची किंमत काय आहे? बघा आता असं देखील प्रश्न आपण बऱ्याच वेळेला विचारत असतो एखादी वस्तू पाहिल्यावर की या वस्तूची किंमत काय आहे. आता हा जो प्रश्न आहे त्या प्रश्नातलं क्रियापद काय आहे? आहे. म्हणजे हा प्रश्नसुद्धा प्रेझेंट कॅटेगरीमधला आहे. त्याचप्रमाणे इथे काय काय हा प्रश्नार्थक शब्द आलेला आहे, म्हणजेच हा डब्ल्यू एच टाईपचा प्रश्न आहे. म्हणजेच याची सुरुवात कशाने होणार आहे? प्रश्नार्थक शब्दाने होणार आहे. मग आता हा जो प्रश्न आहे तो वरील प्रकारचा जो आपण डब्ल्यू एच टाईपचा प्रश्न बनवलेला आहे त्याच प्रकारचं स्ट्रक्चर वापरून तुम्हाला इथे हा प्रश्न इंग्रजीमध्ये ट्रान्सलेट करायचा आहे आणि याचे उत्तर कमेंट बॉक्समध्ये लिहायचं आहे. तिथे मी तुमचे ते ट्रान्सलेशन चेक करणार आहे. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये देखील आपण रोजच्या बोलण्यातील जे काही मराठी वाक्य असतात त्या वाक्यांचे इंग्रजीमध्ये ट्रान्सलेशन कसे करायचे ते शिकलो. तेव्हा तुम्हाला माझा आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करा. Thank you.